त्यावेळचे फोटो व्हिडिओ पोलिसांनी परिवाराला दाखवले नाही. डॉक्टर तरुणीच्या परिवाराच्या भेटीनंतर धस यांनी व्यक्त केला संशय, फडणवीसांची घेणार भेट. बीडच्या रहिवासी असलेल्या डॉक्टर तरुणीने फलटण येथे गळफास घेऊन आत्महत्या केली आणि या प्रकरणी भाजपा आमदार सुरेश धस यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. मृत डॉक्टर तरुणीने अनेक वेळा तक्रार अर्ज केला होता, मात्र वरिष्ठ पातळीवर याची कोणीही दखल घेतली नाही. यामुळे यातील सर्वच दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. तर या संदर्भात उद्या सोमवारी दिनांक 27 रोजी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेणार असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सातारा पोलिसांनी पीडित कुटुंबाला जबाब घेण्यासाठी साताऱ्याला न बोलवता बीडमध्ये येऊन त्यांचा जबाब घ्यावा अशी देखील मागणी सुरेश धस यांनी केली आहे. दरम्यान या आत्महत्या प्रकरणात काही राजकीय लोकांची देखील नावे पुढे येत आहेत, त्यांची चौकशी करून ऊसतोड मजुराच्या मुलीला न्याय मिळावा असं धस यांनी म्हटलंय. या प्रकरणी बोलताना म्हटलंय की हॉस्पिटलमध्ये अनफिट असताना फिट असल्याचं सर्टिफिकेट देण्याचा दबाव पोलिसांकडून त्यांच्यावर करण्यात आला होता. जर माझं काही बरं वाईट झालं तर पोलीस त्याला जबाबदार राहतील असं स्टेटमेंट त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलेलं होतं. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या निर्देशानुसार त्या पोलिसाला निलंबित केलेलं आहे. दोन्ही आरोपींना अटक केल्याचं समोर आलेलं आहे. पहाटे 5 वाजता मी ती न्यूज पाहिली. रात्री उशिरा तो पोलीस आरोपी सरेंडर झालेला आहे. त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांच्याच खुर्चीवर बसून डॉक्टरांना धमक्या देणे आणि अनफिट असताना फिटचं सर्टिफिकेट द्यायला लावणे अशी कृत्य जिथे सुरू होती. कंत्राटी डॉक्टरला किती वेळा पोस्टमार्टम ड्युटी दिली जाते त्याबाबत देखील नियमावली तपासली जावी. या डॉक्टर तरुणीलाच वारंवार हीच ड्युटी का दिली जात होती याची चौकशी व्हावी. अनफिट असताना देखील फिट असल्याचं सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणला होता असं त्यांनी वारंवार सांगितलं होतं. डॉक्टर ज्यांच्याकडे तक्रार केली होती त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. या बाबींची चौकशी व्हावी अशी मागणी करणार असल्याचंही सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
संपदा मुंडे यांच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे ते अतिशय दुर्दैवी आणि क्रूर पद्धतीचं त्या ठिकाणी घडलेलं आहे. तिने जे सुसाईड केलेलं आहे ते एका दिवसामध्ये केलेलं नाही. तिला हा जाच फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि दोन जरी तो बदने आणि बनकर या दोघांची जरी नाव फक्त तिच्या हातावरती असले, परंतु चौकशी समितीसमोर दिलेला जो जबाब आहे आणि त्याच्यामध्ये 19/6ला एक माहितीच्या अधिकारामध्ये तिने जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बरेच पाटील, जायपत्रे, बदने यांची नावं घेतलेली आहेत. महाडिक म्हणून कोण तिथे DYSP आहेत त्यांनासुद्धा अर्ज टाकलेला आहे. जर ह्या तक्रारीची वेळीच दखल या सर्व लोकांनी घेतली असती तर मला असं वाटतं की हा दिवस आम्हाला पाहायची पाळी आलेली नसती. आणि हॉस्पिटलमध्ये अनफिट असताना फिट द्या अशा पद्धतीचा दबाव पोलिसांकडनं त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. आणि पोलीसच या माझ्या जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार राहतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी चौकशीमध्ये दिलेलं आहे ऑन ड्युटी डॉक्टर म्हणून. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना मला वाटतं ते जे बदने वगैरे आहेत त्यांना निलंबित केलं आहे, आता अटक बी झाल्याचं कळालं आहे.
सरेंडर झाला रात्री.
सरेंडर रात्री मला वाटतं पहाटे 5 वाजता मी ती न्यूज पाहिली आणि 5 तासापूर्वी म्हणजे रात्री 12च्या नंतर वगैरे तो सरेंडर झालेला आहे. आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हील <clears throat> चेअरवरती बसून डॉक्टरांना धमक्या देणे, अनफिटचं फिट सर्टिफिकेट द्या म्हणणे अशा पद्धतीची गैरकृत्य करत तो होता. आणि तिथल्या PIला सांगितलेलं आहे, DYSPला सांगितलेलं आहे, कदाचित मला वाटतं तिथल्या SPकडं सुद्धा डॉक्टर संपदा मुंडेंनी तक्रार केलेली आहे. आता याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर उद्याच्याला मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन याच्यामध्ये IPS दर्जाच्या महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करून SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि बनकर आणि बदने सोडता इतर ज्या
Bureau report, SBN Marathi, Beed.